नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Gondavale येथे आलेलो आहे. पाहत आहात श्री ब्रह्मचैतन्य Gondavale मंदिरामध्ये आज आपण भाविकांची गर्दी पाहत आहात. विशेष म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची एकशे दहावी पुण्यतिथी साजरी होत आहे आणि या पुण्यतिथी निमित्ताने गेल्या दहा दिवसापासून हा कार्यक्रम होत असतो. साधारण दहा दिवसामध्ये श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची यांचा पालखी सोहळा असतो. पादुका पालखीमध्ये ठेवलेल्या असतात आणि मंदिरापासून हा ग्राम प्रदक्षिणा सुरुवात होते. साधारण दोन तासाचा हा कार्यक्रम असतो. तर या कार्यक्रमाची अधिक आपल्याला माहिती देण्यासाठी क्रीडा शिक्षक हिरालाल काटकर सर आपल्यासोबत आहेत. सर, सलग हा दहा दिवस ग्राम प्रदक्षिणाचा कार्यक्रम होत असतो उत्सवामध्ये, तर काय कसे कसे कार्यक्रम असतात, या निमित्तानं काय काय नियोजन केलेलं असतं, या संदर्भात कसं कसं असतं ते सांगा.
श्रीराम गोंदवलेकर महाराज यांचा दहा दिवसाचा जो उत्सव आहे, या उत्सवामध्ये महत्वाची वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे पादुकाची असणारी मिरवणूक किंवा ग्राम प्रदक्षिणा ही आहे. ही असताना सकाळी नऊला हे सुरू होते आणि बरोबर बारा वाजता मंदिरामध्ये परत येते. आणि या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला रणशिंग फुंकले जाते आणि मिरवणुकीची सुरुवात होती. मिरवणुकीची सुरुवात झाल्यानंतर पालखीचं मंदिरातून बाहेर प्रस्थान होत असतं आणि होत असतानाच या ठिकाणी गावातील असणारे तरुण वर्ग, तरुण वर्ग यांच्याकडून पादु पा पालखीला पायगाड्या घातल्या जातात. ज्या मुलांनी इतरत्र फिरण्याऐवजी या भाविक भावनेतून हे सर्व मुलं मनोभावी सेवा या पालखीची करत असतात. अशा पद्धतीने पालखी निघत असते. त्याच्या पुढे पंचारती, देवतेवाले, पुजारी, त्याचबरोबर पालखीला साथ करणारे सर्व सेवेकरी यांच्या समेत ही पालखी निघते. पालखी निघत असताना सगळ्यात पुढे असतात ते दोन अश्व आणि अश्वाच्या पाठीमागं पताकधारी आमचे सेवेकरी असतात. पताकधारीच्या पाठीमागे अं, अं, जे आहे अं, संगीताची भजन संगीत म्हणजे पडघम जे आहे मधुर वाद्य ते असतात. त्याच्या पाठीमागं विविध गावचे रोज वेगवेगळे गावचे भजनी मंडळ असतात, ते आपल्या मनोभावी त्यांची सेवा करत असतात. अशा पद्धतीने ही पालखी सोहळ्याला सुरुवात होते. सुरुवात होत असताना दररोज विविध भागातील असणारे शैक्षणिक जे संस्था आहेत त्यातील काही मुलं मुली वेगवेगळ्या वेशभूषात रामायणातील महाभारतातील वेशभूषा करून पुरातन संस्कृतीचा वारसा जतन करत असतात. लेझिम, गजपथक, जहाज पथक, लेझिम पथक, हलगी वाद्य हे विविध वाद्याच्या तालावरती एक शिस्तबद्ध आणि संयमी पद्धतीची वारकरी संप्रदायाची मिरवणूक निघत असते. आणि ही निघत असताना एक दोन रांगेमध्ये सर्व चालत असतात. चालताना श्रीराम जय राम जय जय राम हा नाम जपत असतात. मनोभावी सेवे करावा, मनामध्ये रामाशिवाय दुसरा कुठलाही विचार नसणारे ही सर्व सेवक याच्या मागे असतात. सर्व परिसरातील येणारे ठिकठिकाणून लोक या मिरवणुकीमध्ये सामील होतात. सुरुवातीला या बत्ताशा ठिकाणी त्या ठिकाणी आरती होते. बत्ताशानंतर पुढं ते जे हे आहे आपलं तुळशी वृंदावन आहे त्या ठिकाणी ठेवा होतो आणि कमानी दोन नंबरच्या गेटमधून मिरवणूक बाहेर निघते. बाहेर निघत असताना हळूहळू ती आप्पा महाराज समाधी ठिकाणी थांबली जाते. तिथे विठ्ठलाचा अभंग होतो. त्यानंतर येताळबा या मंदिरामध्ये थांबले, तिथे दर्शन होते आणि तिथून पुढे ते हळूहळू दत्त मंदिर, दत्त मंदिर नंतर शनी मंदिर आणि धाकटेराम मंदिर असे मार्गे हळूहळू जात असते. जाताना वाटेलाच गणपती मंदिर आहे. गणपती मंदिरानंतर बरं मल्हारी म्हणजेच खंडोबाचं मंदिर आहे, सिद्धनाथाचं मंदिर आहे आणि सिद्धनाथाचं मंदिर करत हनुमान मंदिर आहे, थोरले राम मंदिर आहे आणि अशी मुख्य रस्त्यातून ही पालखी निघत असते. निघाल्यानंतर मुख्य रस्त्याला आल्यानंतर विठ विठ्ठलाचं दर्शन म्हणून तिथं विठ्ठलाची आरती होते.
आणि पुन्हा श्रीराम जयराम करत करत पुन्हा मंदिराकडे येते आणि सगळ्यात शेवटी त्या ठिकाणी आल्यावर सज्जनगडचे रामदास स्वामी यांची आरती होते आणि पुन्हा मंदिरामध्ये येते आणि मंदिरात आल्यानंतर ती पूर्ण पालखी मंदिराला पाच फेऱ्या पूर्ण करते आणि पुन्हा आपल्या ज्यातून निघाली पालखी त्या ठिकाणी विराजमान होते. अशा पद्धतीचा आनंदायी सोहळा, मनामध्ये दुःख, निराशा, तणाव हे पूर्ण नष्ट करणारे हे वातावरण निर्माण करणारे पालखी सोहळा आहे. यामध्ये सर्व मग लहानापासून थोरापर्यंत, वृद्धापर्यंत, मुलं बाळ सर्व लोक यामध्ये सम्मिलित होतात आणि जीवनातील आनंद हे रोज घेत असतात. वेगवेगळे प्रकारची कलाकार या ठिकाणी आपली कला सादर करतात. असं आनंददायी वातावरण जीवनात एकदा तरी येऊन जावं गोंदवल्याला आणि श्रीरामाचं नाम जपून आपल्या जीवनामध्ये आनंद उत्सव साजरा व्हावा, हीच याची मुख्य भूमिका आहे. श्रीराम.
गवळणीला न गवळण सांगती गवळणीला सांगती गवळणीला न गवळण सांगती गवळणीला पुत्र झालं यशोदेला, पुत्र झालं.
गेल्या वर्षी मांडलं होतं, गेल्या वर्षी उलट उलट चालत जायचं.
सरळ सरळ जवळ ठेवा.
संपले.
नाही नाही.
दहा दिवसाच्या प्रदक्षिणामध्ये वेगवेगळे भजनी मंडळ किंवा वेगवेगळे लोक सहभागी होत असतात. तर या लोकांना सहभाग करून घेण्यासाठी कसा संपर्क साधावा या संदर्भात आपल्याला तानाजी कट्टे अधिक माहिती देत आहे.
पुण्यभूमी पवित्र
श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज पुण्यतिथी सोहळा एकशे दहाव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त गेली पाच दिवस या ठिकाणी नामस्मरण सोहळा आणि दिंडी सोहळा हा आयोजित केलेला असतो.
महापुण्य
यामध्ये श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज दिंडी सोहळ्यातील पायी वारकरी आणि आमच्या समस्त वारकरी मंडळाचे सर्व संचालक हे गेली दहा दिवस अथक परिश्रम करून या पालखी सोहळ्याचं नियोजन करण्यासाठी कार्यरत असतात. यामध्ये आमच्या दिंडी सोहळ्यामध्ये चालणारे पंचक्रोशीतील Gondavale असेल, नरवणे असेल, मनकर्णवाडी असेल, दहिवडी असेल, या सर्व गावची भजनी मंडळ या वारकरी मंडळाच्या माध्यमातून दररोज एका गावासाठी आपण यांना संधी देत असतो आणि या पालखीच्या पुढं आपलं नामस्मरण सादर करण्याच्या अनुषंगानं गेली पंचवीस वर्ष झाले या अथक परिश्रमानं सेवा समस्त वारकरी मंडळ करत असतात आणि त्या निमित्तानं दहा दिवस रामनामाचा रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम असा नामाचा जयघोष करत ही पालखी मार्गक्रमण गावातून नगर प्रदक्षिणा करत असते. आणि गावातील महाराजांनी स्थापन केलेली दोन्ही राम मंदिरं, त्याप्रमाणे येताबा मंदिर, महालक्ष्मी मंदिर, हनुमान मंदिर, नाथ मंदिर या सर्व मंदिरातून पादुकाचं दर्शन घेऊन आणि आरती करून दहा दिवस हा कार्यक्रम अत्यंत शांततेनं आणि शिस्तप्रिय चालतो. या कार्यक्रमामध्ये जर कोणाला या पंचक्रोशीतील भाग घ्यायचा असेल तर समस्त वारकरी मंडळ Gondavale बुद्रुक आषाढी वारी पायी दिंडी सोहळा यांच्याशी संपर्क करावा अशी विनंती करतो.
आचार्य गुरुवर्य कार्याचे फल संसार मूळ किन्नर किन्नर जाती प्रकार धन्य देव जय देव जय रघुवीरा आरती ओ आरती नायका जय देव जय प्रभु रामचंद्र महाराज.
मुरली वाज गरी मारिला का रावण वैरी, मारिला का रावण वैरी, बिभीषणा दिली लंका, मुरलीने मारी हाका, आ यशोदे तुझा लाडका, मुरलीने मारी हाका, यशोदे तुझा लाडका.